देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपली ताकद पणाला लावली आहे. दरम्यान ठाकरे गटाच्या नेत्या आणि स्टार प्रचारक सुषमा अंधारे यांचे हेलिकॉप्टर आज सकाळी महाड येथे क्रॅश झाले. या अपघातात अंधारे या थोडक्यात बचावल्या आहेत. अंधारे यांना किरकोळ दुखापत झाली आहे. ही घटना महाड येथे घडली असून अंधारे आणि पायलट दोघेही सुरक्षित आहेत. हेलिकॉप्टर क्रॅश होण्याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी देखील जोरदार सुरू आहेत. अंधारे यांनी त्यांच्या भाषणांनी विरोधकांना जेरीस आणले आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या प्रचार दौऱ्यासाठी त्या जात असताना महाड येथे त्यांचे हेलिकॉप्टर क्रॅश झाले. या अपघातातून अंधारे या थोडक्यात बचावल्या. त्यांना किरकोळ मार लागला आहे. हेलिकॉप्टर उडवणारे दोन पायलट देखील बचावले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.